मी ह्याला एअरटेलचं कार्ड टाकलेलं आहे आणि आता त्या नंबरवरून मी त्या सिमला कॉल करतो. त्यानंतर तुम्हाला असा रिप्लाय येईल.
जी एस एम मोबाईल ऑटोमध्ये आपलं स्वागत आहे. एक फेज बंद आहे.
आणि आता जर तुम्हाला मोटर चालू बंद करायची असेल तर सात नंबर दाबल्यानंतर तुमची मोटर तुमची ऑन होणार आणि नऊ नंबर दाबल्यानंतर
मोटर बंद आहे. मोटर बंद आहे.
तुमची मोटर बंद होणार. तुम्ही कुठूनही कुठूनही चालू किंवा बंद ही सुविधा तुम्ही करू शकता.
मग थ्री पीची लाईट गेल्यानंतर टू पीजला पण मोटर चालवावं लागते.
हम्म, हम्म, हम्म.
मग हे ऑटो घेतल्यापासून एकदा ऑटो हे जर टू पीज आणि हे थ्री पीज आहे, थ्री पीजला बटन दाबलं आणि टू पीचं पण बटन आपण ऑटो चालू करून गेलो तर थ्री पीची लाईट गेली आणि त्यानंतर टू पीची जर लाईट आली तर ते आपोआप चालू राहतं, ऑटोमॅटिक चालू राहतं.
हां हां हम्म, हम्म, हम्म. ऑटोमॅटिक चालू आहे.
आणि टू पीची लाईट गेल्यानंतर हे जर मॅन्युअल करून जर ठेवलं, ज्यावेळेस परत नंतर लाईट जाईल त्यावेळेस आपोआप हे बंद राहतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट अशी की समजा आपल्या उन्हाळ्यामध्ये विहिरीतलं पाणी संपलं तर हे आपोआप ड्रायरनं मोटर आपोआप बंद होते.
पाणी संपतं कधी. हम्म. शेतकरी मित्रांनो, हे आहे kite hitech कंपनीचं मोबाईल ऑटो स्विच. तर जगात किंवा भारताच्या कुठल्याही कोपऱ्यातून तुम्ही घरी बसून म आपलं मोटर चालू किंवा बंद करू शकता, असं हे प्रोडक्ट आहे. अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर हे single phase, two phase, three फेजवरला सुद्धा ही चालतंय आणि ड्रायरन सुद्धा याला, म्हणजे पाणी जरी संपलं आपलं, म्हणजे विहिरीतलं पाणी संपलं असेल किंवा बोरमधलं जरी संपलं असेल तर हे आपल्याला मोबाईलवर कळतंय आपल्याला की आपल्या म्हणजे मोटर पाणी मारते का नाही किंवा विहिरीत पाणी आहे का नाही, हे सगळी माहिती आपल्याला या मोबाईल ऑटोवर समजते. जे kite hitech कंपनीचं जे ऑफिस आहे, मेन ब्रांच आहे, तर पंढरपूर या ठिकाणी आहे. तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करा. तर आपण त्या शेतकऱ्याकडून आपण ही माहिती जाणून घेणार आहोत की हे कशा प्रकारे त्यांनी इन्स्टॉल केलेलं आहे आणि त्यांना कशा प्रकारे फायदा झालेला आहे. यामध्ये बघा, हे सिम कार्ड आहे. आपण सिम कार्ड ह्यामध्ये टाकून आपण आपल्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करून घरी बसून किंवा भारतात कुठल्याही कोपऱ्यातनं आपण ना हे आपण आपले मोटर चालू किंवा बंद करू शकतो. मंडळी नमस्कार. तर हेच ते प्रगतशील शेतकरी आहेत की kite hitech या कंपनीचं मागील एक वर्षापासून हे three piece auto with mobile ॲटोचं product वापरत आहेत. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती या शेतकऱ्याकडून जाणून घेण्यासाठी आलो आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय द्या.
मी माजी सैनिक संभाजी अण्णासाहेब नागणे, वय वर्ष बासष्ट.
बरं
जरी मी बासष्ट वर्ष वयाचा असलो तर माझे मित्र कंपनी ती तीस पस्तीस चाळीस वर्ष वयातले असतात. काय तर नवीन आधुनिकरण काहीतरी समजावं, आपल्याला ऊर्जा मिळावी अशा हिशोबातून.
बरं बरं हां हां
तर माझे मित्र गणेश क्षीरसागर ह्याने मला ह्या ऑटोच्या विषयी सांगितलं.
बरं हं, हं, हं.
त्यावेळेपासून आता एक वर्ष झालं मी हे ऑटो वापरतो, मला कसलाही प्रॉब्लेम आलेला नाही.
बरं बरं
ह्याच्या अगोदर जी मी एकाही कंपनीची ऑटो वापरत होतो ती रिपेअरला मी सांगली मिरजपर्यंत त्यांच्या एम I D सीपर्यंत गेलो.
हं. बरं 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 हं.
पण आज एक वर्षात ह्या कुलपावरनं तुम्हाला समजेल की मला इतर प्रॉब्लेमसाठीच मी इथं पेटीपर्यंत आलो, नाहीतर मला इथेपर्यंत यायची काही गरज पडलेली नाही,
हो हो गंजलंय बघ. हां, म्हणजे मोबाईल ऑटोला काही अडचण आली नाही आतापर्यंत.
काही अडचण आलेली नाही.
बरं, ते कशा प्रकारे सोयीस्कर झालं तुम्हाला, म्हणजे काय फायदा काय झाला तुम्हाला त्याचा?
आता माझी मो शेती इथून एक पाच हजार फुटाची पाईपलाईन आहे आणि आता शेतीत तर या मजुरांच्या ह्या अडचणी आहेत.
बरं. हम्म, हम्म.
मग रात्रीच्याला अपरात्री चालू करायचं बंद करायचं की एवढं सोयीस्कर झालं की आता एखाद्या प्लॉटला पाणी लावलं आपण आणि रात्रीचं आपल्याला चार तास पाणी द्यायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
चार तासानंतर आपण अलाराम लावून उठलो आणि तिथूनच आपण बेडवरून पण याला ऑफ करू शकतो, मोबाईलवरून ऑफ करू शकतो.
मोबाईल ऑटो करू शकतो, ऑपरेट करू शकतो.
काय अडचण.
हां हां हम्म.
एखाद्या वेळेस बाबा आता पाच हजार फूट पाईपलाईन आहे, खाली डीपमधली एखादी टी आहे, आता ती टी आपल्याला बंद करता येत नाही, आपण मोबाईलवरून तिथूनच नऊ नंबर दाबून मोटर बंद करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या त्याच डायल केले त्याच्यावरून परत सात नंबर दाबले, टी आवडली, कंप्लीट झालं, परत सात नंबर बटन दाबलं, मोटर चालू होती.
हां. बरं बरं.
त्यामुळं मी एक वर्षाचा बॅलन्स मारलेला आहे आणि मला ह्याच्यापासून एक वर्षात मी इतर कामं आता तुम्हाला कोलपावरूनच अनुभव
हम्म, हम्म. हो, समजलं आता ते आपण आजच क- पेटी खोललेली दिसते ते.
हां, तरी एकदम एक नंबर प्रोडक्ट आहे.
हम्म, हम्म.
मी ह्याला एअरटेलचं कार्ड टाकलेलं आहे आणि आता त्या नंबरवरून मी त्या सिमला कॉल करतो, त्यानंतर तुम्हाला असा रिप्लाय येईल.
जी एस एम मोबाईल ऑटोमध्ये आपलं स्वागत आहे. एक फेज बंद आहे.
आणि आता जर तुम्हाला मोटर चालू बंद करायची असेल तर सात नंबर दाबल्यानंतर तुमची मोटर तुमची ऑन होणार आणि नऊ नंबर दाबल्यानंतर
मोटर बंद आहे. मोटर बंद आहे.
तुमची मोटर बंद होणार. तुम्ही कुठूनही कुठूनही चालू किंवा बंद ही सुविधा तुम्ही करू शकता.
तर अ, समजा सिंगल फेज लाईट वगैरे असेल आता सध्याला, आणि जर संध्याकाळी आपल्याला निम्या रात्री वगैरे जर मोटर चालू करायची असेल तर त्याचं ॲडजस्टमेंट कसं करता, ते कसं असतं ते सिस्टीम?
हम्म. हम्म. आपण सिंगल फेज आहे त्यावेळेसच आपण कॉल करून त्याला सात नंबर हे करून ठेवायचा, तिथून रिप्लाय येतो की मोटर चालू आहे आणि संध्याकाळी लाईट आली, थ्री फेज आली की त्यावेळेस मोटर चालू होते.
बरं बरं बरं.
काय
म्हणजे संध्याकाळी तुमची अकरा वाजता लाईट येऊ किंवा बारा वाजता लाईट येऊ, ते अ, सात नंबरचं, सात नंबरचं ना, सात नंबर बटन दाबल्यानंतर ऑटोमॅटिक रात्री बारा वाजता मोटर चालू होते.
बारा वाजता हो, हां, सात नंबर बटन दाबलं आपल्याला ते मराठीत सांगते की बाबा सिंगल फेज आहे आणि तुमची मोटर चालू आहे म्हणून सांगते.
म्हणजे ते फो-
संध्याकाळी रात्री लाईट आली की चालू होते मोटर, काय अडचण नाही.
बरं. आणि जर आपल्याला ते बंद करायची असेल तर कसं करायचं?
हां
म्हणजे संध्याकाळी बाराला ऑटोमॅटिक आपलं जर चालू असेल पहिला ऑटो.
हां, आपण सिंगल फेज असो किंवा थ्री फेज असो, आपण नऊ नंबर ही केला त्याच्यावर डायल केला की नऊ नंबरवरून मोटर बंद होते, ते ऑटो बंद आहे म्हणून सांगते.
हां हां हां. म्हणजे ऑटोमॅटिक सांगते की मोटर बंद आहे म्हणून. बरं बरं बरं.
हो,
आता इथं जर सिंगल लाईट असेल तर कसं दाखवते, काय शो करते इथं, कशा प्रकारे?
आता ही सिंग एस पी पी म्हणून दाखवते ना सिंगल फेज पर्यंत.
हां, आता एस पी पी मधील रेड लाईट लागलेली आहेत आता, तर म्हणजे आता सध्याला सिंगल फेज लाईट आहे.
हां हां, आणि तिथे बी सांगते आपल्याला, मोबाईलवर बी सांगते ती प्लस.
मोबाईलवरती पण दाखवते.
हां, मोबाईलवर पण दाखवते.
बरं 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 बरं. अजून काय आता समजा ही आता हे अं, मला वाटतं नेटवर्कसाठी दिलेलं आहे, नेटवर्कचं काय प्रॉब्लेम वगैरे येते का मला नेटवर्कचा पण प्रॉब्लेम नाही का?
होय, नेटवर्कचा काय प्रॉब्लेम नाही. नाही,
बरोबर. जर नेटवर्कचा प्रॉब्लेम असला तरी तुम्ही बाहेर काढून लावू शकता का याला? म्हणजे
लावू शकतो पण काय गरजच नाही. ते सध्या नेट भरपूर आहे इथं, नेटच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
नेटचा काय प्रॉब्लेमच येत नाही.
नाही,
आपल्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल, कसं वाटलं तुम्हाला हे kite hitech कंपनीचं जे प्रोडक्ट आहे ते मोबाईल ऑटोचं जर तुम्ही जे वापरताय त्याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
हे प्रोडक्ट एकदम छान आहे.
बरं,
रात्री अपरात्री आपल्याला असं नदीकाठला येणं वगैरे शक्य नाही,
बरोबर आहे.
किंवा कधी तार तुटलेले, कधी बिबट्याची भीती, कधी सापाची भीती, तर अशा टायमाला आपल्याला इथपर्यंत येण्याची काही गरज नाही.
हो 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 बरोबर. आणि आपलं शेत पण लांब असतं कधी कधी.
पेटीला हां शेती लांब असते, त्यामुळं काय इथपर्यंत येण्याची काही गरज पडत नाही शक्यतो असं.
हम्म हम्म हम्म. आणि कधी कधी टायमिंग सुद्धा आपण बघतोय, टाइम म्हणजे संध्याकाळी बाराला लाईट, कधी एकला, कधी पहाटे तीन चारला माणूस झोपेतून उठून डायरेक्ट स्टार्टर घरी येतो, ते एक प्रॉब्लेम येतात शेतकऱ्यांना ना.
होय, टाईम पण नसते आणखी. होय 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 होय, तसं काहीच गरज नाही.
हम्म हम्म हम्म.
आता ह्याच्यामुळं मी शेतीत ड्रीप वापरले, जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के ड्रीप आहे आणि हे ऑटो आहे, त्यामुळं माझ्याकडे आता बारा एकर क्षेत्र असून सालाचा माणूस नाही, मी स्वतः सगळं हँडल करतो ह्याच्यामुळे.
बरं. हम्म. बरं बरं. हम्म, या वयात सुद्धा सगळं तुम्ही हँडल करता.
होय, असं.
बरं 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 बरं. मग शेतकऱ्यांना काय सजेशन कराल याबद्दल तर?
शेतकऱ्यांनी अवश्य हा ऑटो बी वापरावा आणि त्यांच्या दुकानाला मी भेट दिलेली आहे, त्यांचे प्रो सर्वच प्रोडक्ट नामांकित कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत त्यांच्यापेक्षा चांगली टक्कर देणारे प्रोडक्ट आहेत, मी स्वतः बघितलेले प्रॉडक्ट.
हम्म. बरं बरं. हम्म हम्म. बरं बरं बरं. आणि सर्व्हिस वगैरे काय आहे?
सर्व्हिस तर आम्हाला मी इथलं स्थानिक आहे, पंढरपूरला सर्व्हिस मिळतेच म्हणून सांगितलं, त्यामुळं आत्तापर्यंत एक वर्षात काय अडचण आलेली नाही.
हम्म. पण आतापर्यंत काय अडचण आली का तुम्हाला? बरं बरं बरं. गावात वगैरे कोण वापरत आहे का तुमच्या?
गावात माझ्या सल्ल्याने एक दोघा चौघांनी आणखी परत वापरलेलं आहे, ते टाकलेलं.
बरं बरं बरं. ओके, धन्यवाद. तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहितीबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून सुद्धा यांचे काही प्रोडक्ट आहेत, kite hitech या कंपनीचे अजून भरपूर प्रोडक्ट आहेत. आपण एक दोन दोन शेतकऱ्यांचं ते आपण त्या प्रोडक्टबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, तर मगाशी आपण kite hitech या कंपनीचं मोबाईल ॲटोचं आपण पॅनल पाहिलेलं आहे. तर आता आपण बघणार आहोत की three two phase three phase panel कशा प्रकारे काम करत आहे आणि शेतकऱ्यांना त्यांचा कशा प्रकारे फायदा झालेला आहे, त्याबद्दल आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी हे इन्स्टॉल केलेलं आहे आणि त्यांचा ह्या पॅनलचा त्यांना कशा प्रकारे फायदा झालेला आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या.
मी किरण रघुनाथ गायकवाड, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, तर हा पॅनल कधीपासून वापरताय तुम्ही?
मी हा पॅनल पहिला एक साधा ऑटो वापरत होतो, हायटेकचाच वापरत होतो, परंतु एक सहा ते सात महिने झालं हा पॅनल वापरतोय.
बरं बरं.
मला म्हणजे टू पीजला प्रॉब्लेम यायला लागला, त्याच्यामुळं हा पॅनल मी त्यांच्याकडून घेतला.
हम्म.
त्यांनी माहिती सांगितली की टू पीजला आणि थ्री पीजला हा पॅनल व्यवस्थित चालेल, म्हणून हा पॅनल घेतलेला आहे.
हम्म. बरं.
पण तेव्हापासून जी चालवतोय तेव्हापासून तर व्यवस्थित आहे.
हां. बरं, काय फंक्शन काय आहेत, म्हणजे ह्याचा फायदा काय आहे मला सांग थोडं.
फायदा म्हणजे पहिला फायदा असा की आपल्याकडे आठ तास थ्री पीज लाईट असते.
बरं.
कधी कधी शेतीला सोळा तास पंधरा तास ऊसाची शेती असल्यामुळे पाणी द्यावं लागतं.
बरोबर.
त्याच्यामुळं कसं होतं की कधी कधी कंटिन्यू आम्हाला बारा तास अठरा तास असं पाणी द्यावं लागतं.
हम्म, हम्म.
मग थ्री पीची लाईट गेल्यानंतर टू पीजला पण मोटर चालवावं लागते.
हम्म, हम्म, हम्म.
मग हे ऑटो घेतल्यापासून एकदा ऑटो हे जर टू पीस आणि हे थ्री पीस आहे, थ्री पीसला बटन दाबलं आणि टू पीसचं पण बटन आपण ऑटो चालू करून गेलो तर थ्री पीसची लाईट गेली आणि त्यानंतर टू पीसची जर लाईट आली तर ते आपोआप चालू राहतं, ऑटोमॅटिक चालू राहतं.
हां हां हम्म, हम्म, हम्म. ऑटोमॅटिक चालू
आणि टू पीची लाईट गेल्यानंतर हे जर मॅन्युअल करून जर ठेवलं, ज्यावेळेस परत नंतर लाईट जाईल त्यावेळेस आपोआप हे बंद राहतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट अशी की समजा आपल्या उन्हाळ्यामध्ये विहिरीतलं पाणी संपलं तर हे आपोआप ड्रायरनं मोटर आपोआप बंद होते.
पाणी संपतं कधी. हम्म. बर.
कधी कधी कसं होतं की पावसाळ्यामध्ये व्होल्टेज कधी कधी जास्त येतं, म्हणजे समजा आपलं चारशे चाळीस, चारशे पन्नास, चारशे साठ, चारशे ऐंशी, त्यावेळेस कसं की बाबा मोटरला धोका होऊ शकतो किंवा मोटर जळू शकते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
तर ह्या ह्याला एकदा व्होल्टेज आपण व्यवस्थित केलं, सेट केलं, हां सेट केलं की बाबा व्होल्टेज किती जरी आलं तर त्या व्होल्टेजला बरोबर मोटर बंद राहते, त्यामुळे मोटरला काही धोका होत नाही.
म्हणजे सेट करता येते. हां, म्हणजे व्होल्टेज जर जास्त होत असेल तर आपण आपल्याला किती पाहिजे मोटरला तेवढं व्होल्टेज आपण सेट करू शकतो.
हां व्होल्टेजला बरोबर, आणि कमी व्होल्टेजला पण आपण सेट करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असे हे दोन्ही पण पद्धतीचे आहेत. त्यामुळं जास्त व्होल्टेज आलं काय आणि कमी व्होल्टेज आलं काय, आपल्याला ज्या व्होल्टेजला मोटर चालवायची किंवा आपल्या मोटरला जेवढं व्होल्टेज पाहिजे तेवढ्या व्होल्टेजपर्यंत आपण ही मोटर चालवू शकतो.
हम्म. चालू शकतो.
त्याच्यामुळे मोटरला काही धोका नाही जास्तीत जास्त, असा एक ह्याचा फायदा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की संध्याकाळचं जाणं, पावसाचं किंवा विजा वारा ह्याच्यात जाणं येणं ही एक धोका कमी आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे संध्या रात्रीच्या वेळेस.
असं आहे की रात्रीच्या रा रात्री अपरात्री आपण म्हणजे टाळू शकतोय हे जर केलं तर.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे टायमिंग कधी कधी आपलं निम्या रातचं टायमिंग असतं.
हां होऊ शकतं ना, कारण कारण लाईटीचं म्हणजे चेंजिंगच आहेत ना, बारा आठ, आठ बारा अशा पाळ्या आहेत ना.
हम्म.
कधी कधी रात्री दोनला पण लाईट येते, मग त्या टायमाला जाऊन चालू करण्यापेक्षा आपण चालू केलं, पाणी संपलं तरी बंद होतंय, त्यामुळं डोक्याला म्हणजे तापच नाही, असा विषय.
थ्री फेजवर चालू. हम्म, हम्म, हम्म.
आणि धोका पण कमी आहे ना, रात्री अपरात्री जावा, बाकीची कामं करता येते ते आपल्याला, ह्याच्यामुळं टेन्शन म्हणजे वेळ वाचतोय, असं सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर आहे. हम्म, हम्म. आणि अजून काय फायदा नेमका यातून, अजून काय होतं व्होल्टेज वगैरे किंवा अँपिअर वगैरे काय दाखवत आहे?
हे सगळंच आहे ह्याच्यात, ॲम्पियरचा आहे, लो व्होल्टेज आहे, हाय व्होल्टेज आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आता हे जे एवढे आहेत, ह्याच्यात अजून असतील फंक्शन, पण ते जेवढे आपल्याला गरजेचे आहेत तेवढे तर आहेत.
हम्म, हम्म.
ह्याच्यात भरपूर फंक्शन आहेत, सांगितलेत त्याने, पण काय काय शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही किंवा येतंय, असा पण विषय आहे.
हम्म, हम्म. हां, म्हणजे ते आपण जे सेट करू शकतो म्हणला तुम्ही.
हां सेट करू शकतोय. किंवा बाबा आपल्याला दोन तास मोटर चालवायचे, दोन तासानंतर आपली मोटर गरम झाली असं म्हणू शकतोय, त्या टायमाला पाच मिनटं आपण बंद करू शकलो तर ते पण करू शकतोय, असा पण एक विषय आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अजून फंक्शन म्हणलं तर विहिरीतलं पाणी संपलं, आपल्याला चार तासानं बाबा पाणी येणार आहे किंवा काय येणार आहे, त्यानंतर चालू करायचं, ती पण आपण फंक्शन सेट करू शकतो की आपण हां टायमिंग लावता येतं आहे.
हां, टायमर लावता येते का?
ते लावून ठेवलं तर बरोबर त्या ह्याला कळतं की बाबा ती मोटर चालू करते, व्यवस्थित जर असेल तर चालू ठेवते, नाही तर बंद ठेवतंय, असा पण विषय आहे.
हम्म. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि जर आपली जर मोटर जर मोकळी फिरत असेल तर ते दाखवते डायरनला दाखवते, ते ऑटोमॅटिक बंद पडते.
तेच की ड्रायरनला ते आपोआप बंद पडतंय ना, ड्रायरन त्यासाठीच. हां पाणी नसलं का ड्रायरन दाखवते आणि ते बंद पडतंय, कमी व्होल्टेजला बंद पडते, जास्त व्होल्टेजला बंद.
ओके. तर ह्याला आता ही जी पॅनल आहे टू पीस थ्री पीस, ह्याला टायमर सेट करता येतो?
हां
म्हणजे समजा आता आपली मोटर चालू लाईट आली किंवा सिंगल जरी लाईट आली तरी ह्याला काय पाच मिनिटांना दहा मिनिटांना आपण ऑटोमॅटिक चालू होईल असं काय टायमर सेट करता येतं याला?
हां, करता येते की समजा बाबा एकदम लाईट आली, पावसाळ्यात कधी कधी फॉल्टी लाईट येते किंवा कधी कधी बाबा उन्हाळ्यामध्ये कमी लाईट आल्या का एका डीपीवर सगळ्या मोटर असते, त्यामुळे एकदमच मोटर लोड येतो.
हम्म, हम्म, हम्म. लोड येतो. हम्म.
मग त्या टायमाला आपण दोन मिनटं, पाच मिनटं, दहा मिनटं असं टायमर लावू शकतो किंवा लाईट आल्यानंतर आपली पाच मिनिटांनी मोटर चालू होऊ शकते किंवा दहा मिनिटांनी होऊ शकते, तसं टायमिंग आपण लावू शकतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे इतर मोटरांचं व्यवस्थित चालू झाल्या, आपली मागणं चालू झाली तर म्हणजे मोटरला धोका नाही, नाहीतर लाईट फॉल्टी आली एकदमच उचलल्या आणि काहीतरी झालं असं पण होऊ शकतं ना.
बरोबर.
मग ती पण प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह केलेला आहे टायमिंग देऊन.
बरोबर. आता हे मागील किती महिन्यापासून वापरताय म्हणलं तुम्ही?
मी सात महिन्यापासून तर वापरतोय.
सात महिन्यापासून काही प्रॉब्लेम अडचण तुम्हाला यामध्ये?
नाही, अजून तर काय प्रॉब्लेम नाही, काय नाही, थोडा सुद्धा प्रॉब्लेम नाही.
हां.
पहिला ह्यांचा हायटेकचाच मी आपला पहिला दुसरा एक साधा होता ऑटो, ती वापरत होतो.
हां. हम्म.
त्यानंतर म्हणजे आता त्यानंतर अपडेट, हां, नवीन नवीन बदल आला, हे बदल आला, हे वापरतोय.
नवीन नवीन बदल करत गेले त्याने. हम्म, हम्म. सर्व्हिस वगैरे कशी वाटते तुम्हाला या kite hitech कंपनीची?
सर्व्हिसचं तर काय गेल्यानंतर सर्व्हिस तर आहे, आणि आपण जे प्रॉब्लेम सांगतोय त्या पद्धतीने ते बदल पण करून देतात, ऐकून घेतात, म्हणजे रिस्पॉन्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्या, त्याच्याबद्दल तर काय अडचण नाही सर्व्हिसबद्दल.
हम्म. हम्म, हम्म. बरं, मग इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्हाला हे प्रोडक्ट कसं वाटलंय किंवा इतर शेतकऱ्यांना काय सजेशन कराल तुम्ही?
इतर शेतकऱ्यांना हेच की बाबा आपल्या लाईटीचा प्रॉब्लेम, आपल्याला कमी जास्त लाईट किंवा रात्री अपरात्री जाणे, स्वतःचा वेळ वाचवणे किंवा स्वतःच्या सुरक्षिततेसाठी, घरच्यांच्या सुरक्षिततेसाठी हे चांगलं प्रॉडक्ट आहे.
हम्म.
असं पण काय नाही की आणि पैशाच्या मानानं एकदम म्हणजे योग्य आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याला कशाला परवडणार?
असं पण नाही की बाबा पाच आणि दहा हजार रुपये म्हणजे आहे किंमत, जसं जसं तुम्ही अपग्रेडेशन घेईल त्या पद्धतीने तुम्हाला ते म्हणजे त्या पद्धतीने बसतंय.
तुम्ही मला
सहाशेचा पण ऑटो आहे आणि पाच हजाराचा पण आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या फॅसिलिटी पाहिजेत त्या पद्धतीने तुम्हाला ते मिळून जाते.
बरोबर, म्हणजे आपली मोटर किती सुरक्षित ठेवायची आपल्याला त्यानुसार आपण त्याची काळजी घेतली बरे पाहिजे.
नाही, बरोबर आहे. पैशाच्या मानाने हे खूप म्हणजे व्हॅल्युएबल आहे, त्यात काय नाही, मोटरला काहीच अडचण नाही.
म्हणजे आता मोटरला तर तुम्हाला काय अडचण आलेली नाही आता? हम्म, हम्म,
थ्री फेजला पण व्यवस्थित चालवू शकतोय, सिंगल फेजला चालवू शकतोय.
हम्म.
त्यानंतर ड्रायरनला काय प्रॉब्लेम नाही, कमी व्होल्टेज, जास्त व्होल्टेज, किंवा आपल्याला मध्येच बाबा चार तास चालली त्यानंतर दहा मिनटं बंद ठेवायचे किंवा आपल्याला मोटरला गरम होते ते उन्हाळ्यात वगैरे, त्या पद्धतीने आपण ते करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने वाटेल त्या पद्धतीने आपण त्यात बदल करू शकतोय, त्या पद्धतीने फंक्शन त्यामध्ये त्यांनी दिलेले आहे.
ओके, धन्यवाद. तुम्ही तुमचा एवढा अमूल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला kite hitech कंपनी जर पॅनल वगैरे म्हणजे यांच्याकडे मोबाईल ॲटोपासून ते सगळे तुम्हाला पाहिजे ते पाहिजे ते प्रोडक्ट तुम्हाला ह्यांच्याकडे भेटतील. म्हणजे आता आता जे आपण बघितलं टू फेज थ्री फेज पॅनलबद्दल माहिती बघितलेली आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. पंढरपूरमध्ये कॉलेज चौकामध्ये ह्यांचं ऑफिस आहे. तुम्हाला जरी खरेदी करायचं असेल तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, ऑफिसला तुम्ही कधीही भेट देऊ शकता आणि खरेदी करू शकता. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण kite hitech या कंपनीचं मोबाईल ॲटो पॅनलबद्दल माहिती पाहिली. त्यानंतर आपण पाहिलं की टू फेज थ्री फेज पॅनलबद्दल माहिती पाहिली आणि आता आपण बघणार आहोत की two phase panel with mobile auto panel, तर याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत की आता हे जे आपण सिस्टीम बघतोय two phase panel with mobile auto आहे, तर हे कशा प्रकारे काम करतंय, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, अ, मी दिनकर गायकवाड, मुक्काम पोस्ट वजोरी, तालुका पंढरपूर.
तर ही कधीपासून तुम्ही इन्स्टॉल केले वगैरे?
तर सर, मी ही ऑटो पाठीमागील एक वर्षापासून वापरतोय.
बरं, तर काय अडचण वगैरे तुम्हाला यामध्ये?
नाही नाही काय नाही, ज्या वेळेस टाकला त्यावेळेसपासून अजून काही प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म.
ही ऑटो पाणी निघाल्यानंतर ऑटोमॅटिक बंद करते.
हम्म, हम्म, हम्म.
शिवाय पाणी आपल्याला जर एखाद्या वेळेस जर आपल्याला मोटर ठरा ठराविक वेळेस तर चालवायची असेल, साधारणतः दोन तास तुम्हाला ड्रिपला पाणी द्यायचं असेल, दोन तासांना ऑटोमॅटिक बंद करायला पाहिजे.
चालवायचे असेल, हां हां, बंद करायचे असेल.
तर ह्याच्यामध्ये सगळं टायमिंग सेट केल्यानंतर पाहिजे तेवढ्या वेळेपुरतं पाणी पडून ऑटोमॅटिक मोटर बंद केली जाते.
हम्म, हम्म.
शिवाय ह्या ऑटोचा एक फायदा आहे की हे मोबाईल ऑटो आहे, त्यामुळं आणि तुम्ही इथून जर तुम्ही साधारणतः कुठे जरी असला तर तिथून तुम्ही ह्या मोबाईल ऑटोचा अप अपडेट करू शकता.
हम्म, हम्म. बरं बरं. हम्म, हम्म. म्हणजे ऑपरेट करू शकतो. हम्म, हम्म.
हां, करू शकता. बंद चालू, पाणी निघलं तर तुम्हाला मेसेज येणार, लाईटचा काय प्रॉब्लेम आला तर तुम्हाला मेसेज येणार.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अजून काय माहिती अजून त्यातून मिळते आपल्याला की बाबा समजा लाईट कमी आहे किंवा लाईट जास्त आहे, अशी काय माहिती मिळते का आपल्याला त्याद्वारे?
हां, लाईट जर कमी असली तरी मोबाईल मोबाईल व्यतिरिक्त आपल्याला मेसेज पण येते.
हम्म, हम्म, हम्म.
शिवाय लाईटीचा प्रॉब्लेम आला तर ऑटोमॅटिक बंद पण करते.
बरं बरं बरं.
ऑटोमॅटिक बंद करून तुम्हाला सूचना करते की बाबा तुमच्या पेटीमध्ये प्रॉब्लेम आहे, एक फेज कट आहे का काय प्रॉब्लेम आहे, किंवा ड्राय रन मोटरवरचं पाणी संपलंय, काय सगळं सांगते ती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे जर आपल्या विहिरीतलं पाणी जरी संपलं असलं तर ते ऑटोमॅटिक बंद करते, किंवा जर मोटर पाणी ओढत नसेल तर ते सुद्धा आपल्याला ह्याच्यावरती सिस्टमवर कळतंय का?
हा हा बंद करते. हा, हो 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 सगळी माहिती मिळते याच्यावर.
म्हणजे ते सुद्धा माहिती मिळते. बरं, आता टू फेज पॅनलबद्दल सांगा, कशा प्रकारे काम करते two phase panel वगैरे?
two phase पॅनलला हा तो ज्यावेळेस आपली थ्री फेज लाईट असते आणि थ्री फेज लाईट येऊन जर गेली परत आपल्याला टू फेज लाईट मिळते, त्यावेळेस पण ही थ्री फेजच्या पद्धतीनेच काम करते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरं बरं बरं.
चालू पण त्या वेळ म्हणजे मोटर चालू कंडिशनमध्ये व्यवस्थित ठेवते, मो लाईटचा काय प्रॉब्लेम असेल तर बंद करते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तुम्हाला अजून यात भरपूर ऑप्शन आहेत.
हम्म, हम्म. तर अजून काय फंक्शन आहेत ह्या मोबाईल ऑटोच, काय फायदा आहेत अजून यामध्ये?
ह्या मोबाईल ऑटोचा असा एक फायदा आहे की साधारणतः तुम्ही एक महिना, एक वर्ष, सहा महिन्याचं जर तुम्हाला रेकॉर्ड पाहिजे असेल तर तुमची एवढ्या का एवढ्या दिवसामध्ये मोटर किती तास चालली आहे किती नाही सगळं रेकॉर्ड अपडेट राहते याच्यात.
बरं, म्हणजे किती व्होल्टेज खाते, म्हणजे किती.
हो, तुमचं किती अँपिअर घेते मोटर, व्होल्टेज किती घेते, व्होल्टेज मोटरला पाहिजे किती, कमी पडते का जास्त होते, सगळं सांगते मोबाईलवर.
हम्म, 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 हम्म. बरं बरं बरं.
हां
आणि ऑपरेट करायचं म्हणलं तर आपण एक पाच सहा मोबाईलवरनं तर कमीत कमी करू शकतो,
हां घरात जर तुमच्या चार पाच मेंबर असतील तर तुम्ही पाहिजे तेवढं मोबाईल त्याच्यावर जोडू शकताय.
म्हणजे कुठेही ऑपरेट करू शकतोय म्हणायचं आपण.
हां, हो हो.
आता ह्यात सिम कार्ड कुठल्या कंपनीचं आहे? मला
आता यामध्ये माझं जिओचं सिम कार्ड आहे.
जिओ सिम कार्ड आहे.
हां,
बरं, ह्याला नेटवर्कचा वगैरे प्रॉब्लेम काय येतोय का?
नेटवर्कचा प्रॉब्लेम काही सुद्धा नाही. याला वर छोटासा अँटेना आहे, तेवढा आपल्या पेटीवरती सेट केला की ते ऑटोमॅटिक कव्हर करते.
हां, म्हणजे जरी आतमध्ये जरी सेट केलं तरी चालतंय का?
हो, आतमध्ये सेट केला तर चालतंय, तुम्हाला जागा सेफ असेल तर.
जरी जवळ टावर वगैरे असेल तरी आतमध्ये जरी सेट केला तरी.
हो हो, नाही नाही काही प्रॉब्लेम नाही, कुठेही सेट करू शकता.
हम्म, हम्म.
सेट झालं की एकदा काही प्रॉब्लेम
अ, अजून काय अ, तुम्हाला ह्यातून काय सोयीस्कर झालेलं आहे की हे जे तुम्ही इन्स्टॉल केल्यापासून, म्हणजे मोबाईल ऑटो इन्स्टॉल केल्यापासून अजून काही गोष्टी सोयीस्कर झाल्या?
नाही. अजून एक फायदा असा झाला आहे सर, तुमचं जर चुकून जर शेतामधल्या सगळ्या टी बंद असतील किंवा ड्रिपचं कॉक वगैरे जर चुकून बंद राहतील राहिलं असतील तर हे मोटर ऑटोमॅटिक बंद करते ओव्हरलोड दाखवून.
हम्म. बर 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 बर.
त्यामुळे तुमचा पाईपलाईन एकदम सेफ राहते.
हां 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 हां.
पाईपलाईन फुटायचा प्रॉब्लेम कुठे येणार नाही तुमचा किंवा बाकीचा कुठलाच विषय येत नाही.
हम्म, हम्म. बर बर बर.
तुमचे ऑटोमॅटिक ओव्हरलोड मोटर होऊन ऑटोमॅटिक बंद राहणार, त्यामुळे तुमच्या पाईपलाईनला काहीच प्रॉब्लेम येणार नाही कुठंच.
बंद होते. बर बर बर. हम्म, हम्म. म्हणजे बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो की आपल्या लक्षात येत नाही,
हां, लक्षात येत नाही, चुकून कोणी तर बंद केलेलं असतंय किंवा आपल्याला माहीत नसतंय.
ते पाईपलाईन फुटायची भीती राहते.
पाईप पाईपलाईन फुटायची भीती राहते, ऑटोमॅटिक लगेच बंद करते.
म्हणजे त्याला लोड आला का ते ऑटोमॅटिक लगेच बंद करतं आणि आपल्याला मोबाईलवर मॅच.
त्याला ठराविक आपण जे टायमिंग सेट केलेलं आहे अँपिअरचं, त्याच्या पुढं जर अँपिअर गेलं तर ऑटोमॅटिक ती ओव्हरलोड म्हणून मोटर बंद ठेवते.
हम्म. हां, बंद ठेवतोय.
हो,
आणि कमी जरी अँपिअर असलं तर?
कमी त्याला जर मोटरला जेवढी गरज आहे अँपिअरची त्याच्यापेक्षा जर कमी असेल तरी मोटर बंद ठेवते.
हां हां. बरं बरं.
तुमच्या मोटरला जेवढं अँपिअरची गरज आहे तेवढं सफिशियंटली अँपिअर आलं तरच मोटर चालू करते ती.
हम्म. बरं बरं बरं.
हां,
म्हणजे जास्त पण अँपिअर घेत नाही आणि लई कमी पण घेत नाही.
आणि कमी पण घेत नाही. हां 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 तेवढं त्याच्या हिशोबात आलं तर चालू करते मोटर.
म्हणजे जेवढं मोटरला अँपिअर पाहिजे किंवा जेवढं व्होल्टेज पाहिजे चालू. kite hitech कंपनीचं तुम्हाला प्रोडक्ट कसं वाटलं, काय सांगाल?
हे प्रोडक्ट म्हणजे सर कसं आहे सांगू तुम्हाला, आता जगात जे काय आश्चर्य आहे ते पहिले आहे, त्याच्या शेवटचं आश्चर्य हेच आहे बा.
हां हां हां. बरं बरं बरं.
मग ह्याला जोडच नाही, शेतकऱ्याला रातचं इंदारचं जायची भानगड नाही.
हम्म. बरं बरं.
आता तुम्हाला जर वाटलं संध्याकाळी दहाला मोटर बंद करायचे तर घरनं आरामशीर मोटर बंद होते. कुठं तुम्ही बाहेर जर गेला, परगावला जर गेला तिथनं सुद्धा मोटर बंद करू शकताय.
हम्म, हम्म. हां. बरं बरं बरं.
त्यामुळं संध्याकाळी शेतात जायचं हे काही विषयच नाही.
हम्म, हम्म, हम्म. आणि काय अडचणी वगैरे तुम्हाला आल्यात काय?
अडचण काहीच येत नाही, आणि अडचण काय आली तर बी ती मॅसेज टाकते लगेच.
बरं बरं.
त्या
हां, पण काय प्रॉब्लेम झाला किंवा ह्याचा घोटाळा झाला ह्या ह्याच्यामध्ये असं काय?
काय ह्याचा ह्याचा प्रॉब्लेम येतच नाही, मी सांगतो तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
जर आला तर लगेच पंढरपूरला तिथं ऑफिसला लगेच फोन केला, लगेच त्यांचं माणूस येते, तुम्हाला काय असेल ती माहिती देते, चालू करते, निघून जाते.
हां हां. बरं बरं. म्हणजे सर्व्हिस चांगली आहे म्हणायची.
एक नंबर सर्व्हिस आहे, काय सुद्धा अडचण नाही.
बरं बरं. मी इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, म्हणजे खरेदी करण्यासाठी काय सांगाल शेतकऱ्यांना?
तर सगळ्या शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की ह्या हायटेक ऑटोचा सगळ्यांनी वापर करावा, चांगला आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
हम्म, हम्म. ओके, धन्यवाद तुम्ही तुमचा एवढा वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला इथे संपत आहे. तर आजची माहिती, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला kite hitech कंपनीचे प्रोडक्ट जर खरेदी करायचे असेल, व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, कधीही तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. आणि पंढरपूर यांचं के बी बी कॉलेज चौकामध्ये ऑफिस आहे, तर तिथे तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. तर भेटूया नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.